नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Rising star parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन उपायांमुळे आता दोनच दिवसात खुडूक कोंबडी शंभर टक्के येणार अंड्यावर. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की फक्त या तीन उपायांचा वापर करून आपण दोनच दिवसात गावरान कोंबडी जी की खुडूक आहे तिला शंभर टक्के आणू शकतात अंड्यावरती. मग खुडूक कोंबडीला दोन दिवसात अंड्यावरती आणण्याचे हे तीन उपाय कोणते आणि या तीन उपायांचा वापर कधी आणि कशा पद्धतीनं करायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर या ठिकाणी शेअर करा. जर राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त या तीन उपायांमुळे आता शंभर टक्के दोनच दिवसात खुडूक कोंबडी येणार अंड्यावरती. मग हे तीन उपाय कोणते आणि या तीन उपायांचा वापर कधी आणि कशा प्रकारे करायचा याबद्दल सविस्तर माहिती तर घेऊच यात. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की ही समस्या आहे काय की आपण बघत असाल मित्रांनो, माझे सामान्य कुक्कुटपालक बांधव त्रस्त आहेत की गेली आठ दिवस झाली, गेली पंधरा दिवस झाली, अहो एक एक महिना झाला आणि कुठे कुठे तर दीड महिना झाला, आमची गावरान कोंबडी खुडूकच आहे, ती एका जाग्यावरच बसते. सर आमच्या गावरान कोंबडीचा खुडूकपणा कसा घालवायचा? सर यावरती कोणता औषध आहे का? सर यावरती कोणता उपाय आहे का? तर मित्रांनो घरगुती तीन उपाय घेऊन आलो आहे की ज्याचा वापर करून आता शंभर टक्के आपण गावरान कोंबडीचा खुडूकपणा हा दोनच दिवसात घालू शकतात. आणि आश्चर्य म्हणजे बहात्तर तासाच्या आत आपली गावरान कोंबडी शंभर टक्के अंड घालणार म्हणजे घालणार. मग हे तीन उपाय कोणते आहेत हे तुम्हाला समजावून सांगतो, पण त्यापूर्वी मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाचं एकच म्हणणं होतं की सर आम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा देखील कमवायचा आहे, पण आम्हाला मॅनेजमेंट जमत नाही, आमचा खाद्य खर्च भरमसाठ होतो, आम्हाला कोंबडीवर आलेला आजार कळत नाही, इन्क्युबेटरमधून पिल्ले कशी काढायची माहीत नाही आणि सरते शेवटी आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की आम्ही काय केलंय मित्रांनो, आपल्यासाठी सेवाभावानं चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुटपालक बांधवांसाठी Rising star parbhani अंतर्गत ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम ही योजना या ठिकाणी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत आम्ही काय करतो मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग देतो. या ट्रेनिंगमध्ये फीडचा खर्च म्हणजे खाद्याचा खर्च कमी करण्याच्या अभिनव संकल्पना, त्याचबरोबर कोंबडीवर आजार येण्या अगो आजार येण्या अगोदर माहिती, कोंबडीवर आजार आल्यानंतर कोणतं औषध द्यायचं याबद्दल अचूक माहिती, त्यानंतर कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण या गोष्टी, त्याचबरोबर ऋतू बदलताना काय करायचं याबद्दल अपडेट, त्यानंतर मित्रांनो हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त आपण पिल्ले कशी काढायची आणि तयार झाली जी पिल्लं आहेत मित्रांनो म्हणजे गावरान कोंबडी, कोंबडा, पिल्ले आणि अंडे यांची मार्केटिंग कशी करायची याबद्दल माहिती देतो, मार्गदर्शन करतो आणि विक्रीस मदत सुद्धा करत असतो. तर यानुसार जर बघितलं मित्रांनो आपण तर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सहकार्य करण्याची ही आमची योजना आहे. आता या असणाऱ्या मार्गदर्शनाच्या योजनेमध्ये आपल्याला सामील तर व्हायचे, पण तत्पूर्वी मार्गदर्शनाची पद्धत सांगतो. काय असते मित्रांनो की दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही लखन सरांना प्रश्न विचारून उत्तर मिळवू शकतात. यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा असतो चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझं ऑनलाईन ट्रेनिंग सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा मी लेक्चर घेत असतो. त्यानंतर पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहील व त्या ठिकाणी कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची यासाठी वेदर बुलेटिन असते आणि सरते शेवटी प्रश्न उत्तर, म्हणजे तुमच्या मनात एक पण डाऊट शिल्लक राहत नाही की ज्यामुळे तुम्हाला काही अडचण येईल. आणि यामुळेच मित्रांनो तुम्ही आरामशीर या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. आता आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, मग जॉईन होण्याची पद्धत कोणती? तर तुम्हाला जॉईन होण्याची पद्धत सांगतो मित्रांनो. तुम्हाला काय करायचे जॉईन होण्यासाठी की साधी गोष्ट सांगतो तुम्हाला, या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर कॉल करायचा आहे. आता तुम्ही कॉल केला तर फोन कोण उचलणार? तिथं लखन सर उचलणार. मग ते मिशन मेगा फाईव्ह हंड्रेडची तुम्हाला परत माहिती देतील आणि त्यानंतर तुम्हाला सांगतील की माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे म्हणजे लखन सरांचा तो असणार आहे तोच नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर, याच्यावर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड पाठवायचा. एवढं पाठविल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो की त्या ठिकाणी Lakhan sir PhonePe Google Pay number देतील. जो नंबर माझा असणार आहे तो नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ. बस या क्रमांकावरती तुम्हाला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. फक्त पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत केली जाणार आहे. मला सांगा मित्रांनो, आज दवाखान्यातला डॉक्टर आणायचा म्हणलं तर एका व्हिजिटचे हजार घेतो. तुम्हाला मासिक म्हणजे एका महिन्यासाठी पाचशे रुपयात फक्त डॉक्टर नाही तर प्रत्येक अडचणीचं सोल्युशन देणारा एक हक्काचा व्यक्ती मिळतोय. मी व्यक्ती म्हणण्यापेक्षा आमची टीम मिळते, कारण मी पण आहे, लखन सर पण आहे, तर जय सर पण आहे, तर खूप जण आहेत, म्हणजे ज्यामुळे तुम्हाला अडचणी भासणार नाहीत. तर बघा मित्रांनो, विचार करून की बाबा मला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असं म्हणणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवांनी लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यासाठी एका उचित मार्गदर्शनासह समोर जाणं गरजेचे आहे. आणि हे उचित मार्गदर्शन तुम्हाला Rising star parbhani मार्फत आम्ही देणार आहोत. मग आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं असेल तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. लक्ष्मी दारात आलेली आहे मित्रांनो, तिला घरात घेण्यासाठी मार्गदर्शनाची गरज, त्यासाठी संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आता बघा मित्रांनो, मूळ विषयाकडे वळूयात. मूळ विषय काय होता आपला की बाबा आमची कोंबडी खुडूक आहे. मग खुडूक कोंबडी कुणाची आठ दिवस झाले, कुणाची पंधरा दिवस झाले, कुणाची एक महिना झालं, दीड महिना झालं, कोंबडी खुडूक आहे, एका जागी बसू नये, अंडे पण घालत नाही, काहीच नाही, रोगी नाही आहे बरं काय ती.
मग अशा परिस्थितीमध्ये आता मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. नीट तुम्ही हे तिन्ही उपाय लक्षात घ्या आणि यांचा वापर करा. बहात्तर तासात कोंबडीचा खुडूकपणा जाऊन कोंबडी तुम्हाला अंड्यावर येताना दिसणार आहे. तर चला मित्रांनो, एक एक उपाय तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगतो. उपाय क्रमांक एक म्हणजे पहिला उपाय. तर आपल्याला काय करायचं मित्रांनो, एक बकेट घ्यायची. आता बकेट घेतल्यानंतर काय मित्रांनो, म्हणजे बादली म्हणा काय पण म्हणा, एक असं उंचवटा असणारे एक त्या ठिकाणी आपल्याला टब म्हणा काय पण घ्या, माझं म्हणणं आहे बादली घेतली म्हणजे बकेट घेतली. याच्यामध्ये काय करायचंय, नव्वद टक्के पाणी भरायचंय मित्रांनो. नव्वद टक्के पाणी भरलं, दुपारची साडेबाराची वेळ टिपून ठेवायची. साडेबाराची वेळ, आता इथं पाणी कोणतं घ्यायचं ते सांगतो. खूप गरम पण घ्यायचं नाही, खूप गार पण घ्यायचं नाही, एक नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यायचं. तर आपल्याला काय करायचं, आता कोंबडी आपण पकडली तर ही कोंबडी जशाच तशी बुडवायची. लक्षात घे मी काय म्हणतो, बादलीमध्ये कोंबडी बुडवायची, फक्त तिचा मानापासूनचा भाग वरचा ना तो बुडू द्यायचा नाही. तो जर गेला तर ती एक्सपायर होईल. मानापासूनचा भाग सोडून बाकी सगळी कोंबडी आतमध्ये बुडवायची, बुडवून काढायची नाही. बुडवल्यानंतर काय करायचंय मित्रांनो की दहा मिनिटं थांबायचंय, ॲक्युरेट दहा मिनिटं थांबायचंय मित्रांनो. आणि त्यानंतर कोंबडीला अलगद बाहेर काढा, त्यानंतर तिला मोकळं सोडा, पुसत सुद्धा बसू नका. मग बघा मित्रांनो, कोंबडीचा खुडूकपणा शंभर टक्के अठ्ठेचाळीस तासात जाणार आणि बहात्तर तासात आपली कोंबडी या ठिकाणी शंभर टक्के अंड्यावर येणार. हा उपाय आमच्याकडे जे आहेत ते आमचे जे बंजारा समाजातील बांधव आहेत आणि आदिवासी जे आमचे मित्र आहेत, हे या पद्धतीच्या उपक्रमाचा वापर नेहमी करतात. आणि त्यांनी सांगितलं की सर, आम्ही जे करतो ते जगापुढे यायला पाहिजे, म्हणून तुम्ही काय करा, असा व्हिडिओ बनवा की या छोट्या छोट्या लुप्त होत जाणाऱ्या ज्या संकल्पना आहेत त्या कुक्कुटपालक बांधवापर्यंत पोहोचल्या पाहिजेत. तर हा होता पहिला उपाय. आता दुसरा उपाय काय मित्रांनो तो सांगतो. कोंबडीला पकडायचंय, तिच्या मागचं शेपटीचं एक पीस तोडायचंय आणि ते तिच्या नाकामध्ये खुपसायचे मित्रांनो. काय करायचंय, शेपटीकडचं जे आहे ते पीस तोडायचे आणि तिच्या नाकात खुपसायचे. यामुळे अशी क्रिया होते. आता हे सायंटिफिक दृष्ट्या प्रूव्हन नाही बरं का, हे आपले जे जुने जाणते पूर्वज करतात त्या संकल्पना आहेत. असं केलं ना तर तुम्हाला सांगतो दोनच दिवसात कोंबडीचा खुडूकपणा निघून जातो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, हा सुद्धा खूप अफेक्टिव्ह उपाय. त्या ठिकाणी कोंबडीच्या शेपटीचं पीस तोडायचं आणि त्याच्या नाकामध्ये घालायचं. बस एवढं केलं की तुमचा त्या ठिकाणी अडचणीचा त्या ठिकाणी मुद्दा क्लिअर होणार आणि आपली कोंबडी या ठिकाणी शंभर टक्के दोनच दिवसात खुडूकपणा घालून अंड्यावरती येणार. आता तिसरा उपाय सांगतो मित्रांनो. तर तिसरा उपायामध्ये काय आहे मित्रांनो की आपल्या खुडूक कोंबडीला दोन दिवसामध्ये शेडमध्ये ठेवून द्यायचं.
नाहीतर तिला काय करायचं, एका ठिकाणी कोंडायचं आणि तिच्यावरून आपली डालगी असते ती झाकून टाकायची. दोन दिवस तिला खायला घालायचं नाही, प्यायला घालायचं नाही, काहीच द्यायचं नाही. दोन दिवस जर असं केलं, तुम्हाला वाटत असेल कोंबडी मरेल, अजिबात मरत नाही, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि दोन दिवसानं डालगी उघडा, बघा कोंबडी थांबतच नाही एका जागी, ती पळून जाते. आणि मग कोंबडी सोबत कोंबडा क्रॉस होतो आणि आपोआप कोंबडीचा खुडूकपणा या ठिकाणी दूर होतो. मग ही बादलीची संकल्पना, शेपटीचं पीस काढून नाकात घालण्याची संकल्पना आणि त्याचबरोबर मित्रांनो दोन दिवस तिला उपाशी ठेवण्याची संकल्पना, यापैकी तुम्हाला जी संकल्पना बरी वाटते ती वापरा. तिन्ही करायची गरज नाही, तिन्हीपैकी कोणताही एक उपाय करा आणि या तीन उपायापैकी जर आपण एका उपायाचा वापर केला तर शंभर टक्के दोनच दिवसात आपली खुडूक कोंबडी शंभर टक्के येणार मित्रांनो या ठिकाणी अंड्यावरती. तर मित्रांनो ही असणारी जुन्या जाणत्या लोकांची, म्हणजे हे माझं नॉलेज आहे मी असं म्हणणार नाही, हे जुन्या जाणत्या लोकांचं नॉलेज आहे जे मी तुमच्या समोर आज सादर केलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आणि मित्रांनो याच तर छोट्या मोठ्या गोष्टी असतात ज्या आम्ही आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सांगत असतो. मित्रांनो फक्त डॉक्टर म्हणून बघू नका, प्रत्येक अडचणीचं सोल्युशन आम्ही Rising Star Parbhaniच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये करतो, ज्यामुळे कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीचे सदस्य आज आमच्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. मग तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा तर मग आमच्या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा ना. अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला प्रत्येक समस्येचं सोल्युशन दिलं जाणार आहे. उत्पादनापासून विक्रीपर्यंत म्हणजे प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत मदत केली जाणार आहे. आणि फक्त मी एकटा नॉलेज देणार नाही तर आमची पूर्ण टीम तुम्हाला नॉलेज देणार, ज्यामुळे मित्रांनो अडचणीचा सूर शंभर टक्के नाहीसा होणार. नवीन सूर्य उगवण्यासाठी तयार आहे, पहाट लक्ष्मीची असणारी जलधारा तुमच्यावरती वर्षाव करण्यासाठी तयार आहे. पण यासाठी हवी आहे उचित मार्गदर्शनाची कास, तरच होईल विकास. यासाठी मित्रांनो तुम्ही आत्ताच्या आत्ता संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर की केवळ पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपण आमच्याशी जोडले जाऊन मित्रांनो कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. याचबरोबर मित्रांनो मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही काय केलंय, छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर मित्रांनो एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड हे व्हॉट्सअपला पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत जॉईन करण्यात येईल.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ की ज्यामध्ये मी तुम्हाला काही घरगुती उपाय जुन्या जाणत्या लोकांचे सांगितले की ज्यामुळे दोनच दिवसात आता खुडूक कोंबडी शंभर टक्के येणार अंड्यावरती. हे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. तुमच्याकडे देखील असे काही उपाय असतील तर तेही कळवत चला आणि समस्या पाठवा, येत्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समस्याचं सोल्युशन देत राहील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising Star Parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.